छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आज तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तसेच आमच्या कुरेशी समाजाच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात तमाम जुन्नर तालुक्यातून जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. त्याचसोबत या ठिकाणी जे मीडिया या ठिकाणी आलेले आहे त्यांनी आमच्या या मागणीची दखल घेतलेली आहे, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मागील एकोणीस वर्षापासून जे काही मुस्लिम समाजाचे तरुण जेलमध्ये होते ते काल सुटलेले आहे. ज्या वेळेला हे तरुण अटक झाले, अटक झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांची मीडिया ट्रायल चालू झाली आणि असं सांगण्यात आलं का प्रत्येक मुसलमान हा दहशत दहशतवादी नसतो, परंतु प्र प्रत्येक पकडलेला हा दहशतवादी हा मुसलमान असतो. परंतु एकोणीस वर्षानंतर त्यांना न्याय मिळाला. काही पाच लोकांच्या जवळपास फाश्या होत्या, त्या फाश्या रद्द करण्यात आल्या आणि बाकीच्या लोकांना निर्दोष या ठिकाणी सोडण्यात आलं. आणि अशी एकोणीस लोक या ठिकाणी जेलमधून काल बाहेर पडली. सर्वप्रथम ज्या प्रशासनाने त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते त्या प्रशासनाचा मी धिक्कार व्यक्त करतो, त्यांचा निषेध व्यक्त करतो. त्याचसोबत जी लोक आज बाहेर आलेले आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आम्ही त्याला लीगल एड देण्यासाठी तयार आहोत. मॅलिशियस प्रिकॉशनच्या अंतर्गत त्यांच्यावर सूट दाखल करावे, दोन दोन कोट पाच पाच कोट रुपयाचे. समाज त्यांच्यासाठी जी काही कोर्टची स्टॅम्प ड्युटी आहे ती भरायला या ठिकाणी तयार आहे. आम्ही त्यांच्यासाठी कोर्टामध्ये मोफत उभे राहण्यासाठी तयार आहोत. हे असं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असे निर्दोष आमच्या मुस्लिम समाजाचे तरुण जे जेलमध्ये कितपत राहतील त्यांच्यावर मीडिया ट्रायल होणार. आता कोण छांगूर बाबा पकडला तो आहे का नाही, आता ट्रायल मीडिया चालू आहे की नाही, असं केलं तसं केलं, त्याचं घर पाडण्यात आलं. या पद्धतीनं एक सिस्टमॅटिक पद्धतीनं मागील एक दहा बारा वर्षापासून मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचे काम या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघितलं का प्रत्येक मुसलमान दहशतवादी असतो, हा प्रत्येक व्हॉट्सअपवर फिरणारा दैनंदिन सर्रासपणे फिरणारा हा मेसेज आहे. मग महात्मा गांधींना मारणारा नाथुराम गोडसे हा दहशतवादी नव्हता का? इंदिरा गांधीला मारणारे दहशतवादी नव्हते का? राजीव गांधींना मारणारे दहशतवादी नव्हते का? आणि शेकडो मुस्लिम आज जे दहा बारा वर्षापासून मॉब लिंचिंग मॉब लिंचिंगच्या नावाखाली मारले गेलेले आहेत ते दहशतवादी नाहीत का? माझा असा साधा आणि सोपा प्रश्न आहे. हा देश संविधानावर चालतो. हा देश संविधानाने दिलेल्या कायद्यावरती, संविधानाने दिलेल्या क क संविधानावरती हा देश चालतो. हा देश कोणत्याही गीता, रामायण, महाभारत, कुराण किंवा कुराणवर चालत नाही किंवा शरिया कायद्यावर चालत नाही, तर हा देश संविधानावर चालतो. भिडे गुरुजी मागच्या दिवशी काही दिवस अगोदर म्हटले का हा देशाचा तिरंगा न नसून या देशाचा ध्वज हा भगवा आहे. विचार करा मित्रांनो, जर हे वक्तव्य कोणी मुसलमानांनी केलं असतं तर त्याचं काय केलं असतं? त्याचं घर पाडलं असतं तुम्ही, त्याला अटक केली असती, त्याच्या सहकाराला अटक केली असती आणि त्याला तुरुंगात टाकलं असतं. काय केलं या मनोहर भिडेच्या लोकांनी? काहीही नाही. कारण प्रशासनाला जे फेवरेबल गोष्टी आहेत, प्रशासनाला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या सर्व गोष्टी हा मनोहर भिडे किंवा त्याची सगळी जी पिलावळ आहे ही करत आहे. आपण जुन्नर तालुक्यामध्ये पण ज्यावेळेला बघितलं का अनेक ठिकाणी मनोहर भिडे या ठिकाणी किल्ल्यावर आला होता आणि त्यांनी या ठिकाणी वरती किल्ल्यावर त्याच्या अनुयायांनी काही तिकडे तोडफोड केली, त्या संदर्भात तीन एफ I R दाखल झाल्या. अनेक ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत, परंतु याच्यामध्ये कोणतीही ठोस कारवाई या ठिकाणी केली जात नाही. आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी काही जातीवादी आमदार किंवा राजकीय पुढारी हे विधानसभेच्या अगोदर, त्याच्यामध्ये संग्राम जगताप असो, त्याच्यात महेश लांडगे असो, त्याच्यात पडळकर असो किंवा त्याच्यामध्ये नितेश राणे, निलेश राणे असो किंवा त्याच्यामध्ये मेधा कुलकर्णी किंवा नवनीत राणा, या सगळ्यांनी जो अख्ख्या महाराष्ट्राभर हिंदू मुस्लिम जातीय तेढ निर्माण करून जो धुमाकूळ घातला आहे त्याच्यावर कोण कारवाई करणार? माझी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला विनंती आहे. फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये मान्य सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. त्या निकालामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे का जर अशा जातीवादी हेट स्पीच करणाऱ्यावर गुन्हा दाखल केला नाही तर पोलीस प्रशासनाने सुमोटो ॲपियर होऊन त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. का कोणताही पोलिटिशियन त्याच्यावर सुमोटो ॲपियर होऊन गुन्हा दाखल करत नाही? का त्यांच्यावर कडक कडक कठोर कारवाई केली जात नाही? इथे छोट्या छोट्या मुस्लिम समाजाच्या मुलांनी जर काही स्टेटस ठेवले तर दुसऱ्या दिवशी पाच पन्नास पोलीस घ त्याच्या घरी जातात, त्याला अटक करतात, चार दिवस त्याच्यात पोलीस कोठडीत टाकतात त्याला आणि त्याला जेलमध्ये टाकून त्याला संविधानिक पद्धतीने त्याची जामीन होऊन त्याला बाहेर पडावं लागतं. परंतु अशी जी मोकाट माणसं ज्या महाराष्ट्रभर फिरत आहे, जी जातीयवादी त्यांना फॉलो करत आहे, जातीयवादी संघटना त्यांना फॉलो करत आहे, त्यांचं तुम्ही काहीच करत नाही. अशा लोकांच्या विरोधात माननीय हायकोर्टात जाऊन कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हे मेहरबान सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन म्हणून जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जी सुज्ञ माणसं असतील, तिकडचे जी वकील असतील, तिकडचे जे मुस्लिम पुढारी असतील, त्यांनी ह्या बाबीची दखल घेऊन सर्व पत्र व्यवहार करून त्यांच्या तक्रारी करून माननीय हायकोर्टामध्ये संदर्भीय एस पी किंवा ते हेट स्पीच करणाऱ्या लोकांना पार्टी करायला पाहिजे आणि त्या अवमाननेच्या आणि त्या हेट स्पीचच्या संदर्भात त्या लोकांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. ही वेळ फार नाजूक आहे. रस्त्यावर उतरून आंदोलन करणं हे अतिशय चुकीचं आहे, कारण ते तुमची वाट बघत आहे कधी रस्त्यावर येत आहे. त्याच्यामुळे आपल्याला यापुढची लढाई, माझी सगळ्या तमाम मुस्लिम समाजाला कळकळीची विनंती आहे का येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्ही कायदेशीर आणि संविधानिक लढाई लढून त्यांना धडा शिकवायला पाहिजे. जुन्नरमध्ये आपण या ठिकाणी बघितलंय का बोरी या ठिकाणी मशिदीमध्ये घुसून मारहाण करण्यात आली, किल्ल्यावरील मशिदी तोडफोड करण्यात आली, बांगरवाडी या ठिकाणी एक मुस्लिम व्यक्ती डेप्युटी कलेक्टर त्यांना दफन करण्यासाठी मज्जाव करण्यात आला.
खानापूर या ठिकाणी आपण बघितलं, खानापूरच्या कब्रस्तानमध्ये सुद्धा काही दिवसा अगोदर त्यांनी मुस्लिम समाजाच्या मालकीच्या दफनभूमीमध्ये दफन करण्यासाठी त्यांना अटकाव केला. या सर्व जमिनी मुस्लिम समाजाची आहे. वक्फ संदर्भात जे अनधिकृत बेकायदेशीर पद्धतीनं संसदेमध्ये नियम करण्यात आले, मान्य सुप्रीम कोर्टामध्ये ती बाब न्यायप्रविष्ट आहे. परंतु आमचं असं सांगणं आहे, तमाम मुस्लिम समाजाला तुम्हाला गाडायला जागा भेटणार नाही, तुम्हाला दफन करायला जागा भेटणार.
सोशल मीडिया के ज़रिए और प्रिंट मीडिया के ज़रिए सबको मालूम ही होगा, सबके इल्म में ये बात होगी कि ऑल महाराष्ट्र जमीयतुल कुरैश इन्होंने हड़ताल पुकारी है और कुछ मांगनियाँ हैं इनकी, कुछ डिमांड्स है, वो पूरी होना चाहिए. उसके लिए यहाँ जुन्नर पुलिस स्टेशन और तहसील कार्यालय में भी कुरैश जमात और उनका पाठिंबा देते हुए सर्व मुस्लिम समाज, पूरा मुस्लिम समाज यहाँ पर तालुके का जमा हुआ है. बेला से, मंचर से, नारायणगांव से, ओतूर से और भी बहुत जगह से, आला फाटा से लोग आए हैं यहाँ पर. सबका शुक्रिया अदा किया जाता है. मैं खुद कुरैशी हूँ, मैंने मौलवी की डिग्री हासिल की है अल्हम्दुलिल्लाह, और मैं भी यहाँ पर इस निषेध में शरीक हुआ हूँ और एक यहाँ पर हम लोग निवेदन देने के लिए जमा हुए. हम सब देख रहे हैं कि कुरैश समाज जो है ये एक बड़ा समाज है और हिंदुस्तान ये जमहूरी मुल्क है, यहाँ पर संविधान और कानून के हिसाब से सारी चीज़ें चलती हैं. ये एक व्यवसाय है, इसमें दो पद्धत और दो प्रकार है. कत्ल खाना, स्लॉटरिंग भी करते हैं ये लोग और खरीदी बिक्री भी करते हैं. स्लॉटरिंग में कुरैशी समाज और केंद्र सरकार ने इनको कत्ल खाने बना कर दिए हैं, जैसा कि ज़मीर भाई ने भी बताए नगर पालिका के सामने. हमारा जो कत्ल खाना है जुन्नर का, इसकी हिस्ट्री डेढ़ सौ साल पुरानी है, लेकिन कुछ नगर पालिका की ठराव में या कुछ अड़चन आने की वजह से उसको रोक दिया गया है. तो जो भी अड़चन है उसको हटाकर उसको आगे बढ़ाया जाए उस काम को और वो चालू किया जाए, क्योंकि एक बड़ा समाज, बड़ी तादाद है, उनके रोज़गार का मसला है. वो अगर चालू होता है तो बहुत सारे जो बेरोज़गारी बढ़ रही है, कहीं ना कहीं एक रोज़गार चालू हो जाएगा. दूसरा प्रकार जो है इसमें स्लॉटरिंग के अलावा वो खरीदी बिक्री का है. उसमें सिर्फ कुरैशी नहीं है, बल्कि उसमें व्यापारी समाज है, किसान हमारा जो भाई है, शेतकरी वर्ग, ये भी उसमें बड़ी तादाद में शामिल है. वो भी जनावर जानवरों की खरीदी बिक्री करते हैं, उनके भी ऊपर ये एक बड़ी अड़चन आने वाली है इसकी वजह से. जब बाज़ार में माल बिकेगा नहीं, जानवर बिकेंगे नहीं, तो उनका यूटिलाइजेशन पैसों का होगा नहीं. तो ये सबका ख्याल रखते हुए और इस व्यवसाय को, जानवरों की खरीदी बिक्री का जो व्यवसाय है, जो कायदे के अंतर्गत आता है, संविधान ने जिसका अधिकार हमको दिया है, उसको आसानी से चलाने के लिए हम यहाँ पर निवेदन देने के लिए जमा हुए हैं. हमने इसमें कुछ डिमांड्स, कुछ मांगनी हमारी रखी है. हम यही निवेदन करते हैं कुरैशी समाज की तरफ से और जितने लोग आए हैं यहाँ पर सभी की जानिब से कि हमारी इन मांगनियों को पूरा किया जाए और इसको आसान बनाया जाए और हमें यकीन दिलाया जाए कि ये आगे तक बात बढ़ाई जाएंगी, हुकूमत तक इसको पहुंचाया जाएगा, शासन प्रशासन के जो भी डिपार्टमेंट्स है वहाँ तक हमारी आवाज़ पहुंचाई जाए, उसी लिए हम यहाँ पर जमा हुए हैं.